Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण उडपी स्टाईल सांबार बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक असं हे सांबार तयार होणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी तूर डाळ घेतली आहे. त्याच वाटीने एक वाटी मिक्स डाळ घेत आहे. या डाळीमध्ये जवळपास सर्व प्रकारच्या डाळी आहेत. मूग डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ, सर्व प्रकारच्या छिलका डाळी, त्यामुळे याची पौष्टिकता खूप पटीने वाढली जाते. आता यामध्ये पाणी घालून चार ते पाच वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि धुतल्यानंतर यामध्ये पाणी ओतून अर्धा तास भिजत ठेवायची आहे. एक अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकता नखाने अगदी सहज ती डाळ मोडली जाते, म्हणजे ही डाळ छान भिजली गेलेली आहे. आता कुकरमध्ये पाण्यासकट ही डाळ घेतलेली आहे आणि यामध्ये काही भाज्या जसे की लाल भोपळा आणि दुधी भोपळा किसून घेतला आहे, तर वांग्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. आता या भाज्या जी घरातली लहान मुलं भाज्या खात नाहीत, घरातले काही बरीच मोठी माणसं सुद्धा सगळ्याच भाज्या खात नाहीत, त्यामुळे या भाज्या सगळ्यांच्या पोटात जाण्यासाठीची ही एक चांगली ट्रिक आहे आणि सांबाराची चव सुद्धा खूप छान वाढते याने. आता यामध्ये आपण हळद, चवीपुरतं मीठ आणि हिंग घालून घेतलेलं आहे. हे सगळं घातल्यानंतर चमच्याने एकदा आपण हे मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ आणि भाज्या दोन्ही व्यवस्थित शिजल्या जातील. तर चार शिट्ट्या या कुकरच्या आपण काढून घेऊयात. तोपर्यंत दुसऱ्या बाउलमध्ये मी इथे शेवग्याच्या शेंगा, वांगी, लाल भोपळा, हिरवा भोपळा याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे तुकडे सुद्धा आपल्याला एका पातेल्यामध्ये घालून थोडंसं या भाज्यांमध्ये मीठ घालायचं आहे आणि एक दहा मिनिटं वेगळ्या गॅसवरती उकळवून घ्यायच्या आहेत, कारण हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता पटकन आपण आधी सांबाराचा एक सिक्रेट मसाला तयार करून घेणार आहोत. हा मसाला वापरल्यामुळे दुसरा कुठलाच सांबार मसाला वापरायची गरज पडत नाही आणि चवसुद्धा अगदी जसं हॉटेलमध्ये सांबार मिळते त्यापेक्षाही जास्त छान लागते. तर तीन चमचे तेल घेतले आहे, त्यामध्ये राई घालून घेतली आहे. राई तडतडली की जिरे घालायचे आहे. राई जिऱ्याची फोडणी छान बसली की यामध्ये हिंग घालून घेतलं आहे. हिंग घालून झालं की एक चमचा उडीद डाळ, एक चमचा चणा डाळ, एक चमचा तांदूळ घेतले आहेत. कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता. एक चमचा धणे घेतले आहेत. पाव चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत.
चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आले हे सुद्धा घालायचे आहे आणि चार पाच बेडगी मिरची इथे देठ काढून मी वापरत आहे. माझ्याकडे लहान मुलं असल्यामुळे मी थोडी कमी मिरची घालत आहे. तुमच्याकडे जर तिखट चालत असेल तर मिरच्या चार ते पाच तुम्ही वापरू शकता, त्यामुळे रंग खूप छान येईल. कढीपत्त्याच्या दोन काड्या मी इथे घेणार आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर हा खूप छान येतो या मसाल्यामध्ये, त्यामुळे कढीपत्ता थोडा जास्तच वापरायचा आहे. तीन ते चार चमचे ओला नारळ किसलेला मी घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान तेलावरती परतून घ्यायचे आहे. डाळ आणि तांदूळ छान भाजले गेले की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हा मसाला जेव्हा तुम्ही सांबारामध्ये वापरता तेव्हा पुन्हा परत तुम्ही कुठला वेगळा मसाला वापरून सांबार कधीच बनवणार नाहीत, ही गॅरंटी मी तुम्हाला देते. तीन ते चार मिनिटे मीडियम गॅसवरती मी हे छान परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता तांदळाचा आणि डाळीचा कलर बदललेला आहे. आता हे छान सर्व जिन्नस भाजून आपलं झालेलं आहे. गॅस मी बंद करून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि थंड झालं की आपल्याला यामध्ये गरजेनुसार पाणी घालून मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. तर हे मिक्सरमधून मी वाटून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता छान बारीक असं पेस्ट सारखं मी हे वाटून घेतलेलं आहे. अगदी जाडसर ठेवू नका, पेस्ट फॉर्ममध्येच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हा मसाला आपला तयार झालेला आहे. जे आपण डाळ आणि भाज्या उकडल्या होत्या त्यासुद्धा छान उकडल्या गेलेल्या आहेत. एकदा चमचा फिरवून आपण टेक्स्चर चेक करूया. तर तुम्ही बघू शकता किती मऊसूद असं हे तयार झालेलं आहे. यामधल्या भाज्यासुद्धा चार ते पाच शिट्ट्या घेतल्यामुळे खूप छान शिजल्या गेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या मदतीने हे छान आपण एकजीव करून घेऊयात, म्हणजे यामध्ये कुठल्या भाज्या घातल्या आहेत हे कळणार सुद्धा नाही. आता एकसारखं हे छान मिक्स करून घेतल्यावरती सांबार बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी इथे दोन चमचे तेल गरम करून घेत आहे. यामध्ये पुन्हा आपल्याला राई जिऱ्याची छान फोडणी करून घ्यायची आहे. राई जिरे तडतडले की यामध्ये हिंग घालून पुन्हा पाव चमचा मेथी दाणे फोडणीला घालायचे आहे. कढीपत्त्याची सुद्धा दहा ते बारा पाने फोडणीमध्ये घातलेली आहेत. आता यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहे. हळद आणि मीठ घालून कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे, कारण बाकीच्या भाज्या आपण वेगळ्या शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागणार नाहीये. म्हणून कांदा आणि टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे.
एक दोन ते तीन मिनिटानंतर हा टोमॅटो आणि कांदा आपला शिजला गेलेला आहे. आता ह्यामध्ये आपण ज्या वेगळ्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्याचा पाण्यासकट आपल्याला वापर करायचा आहे. पाणी अजिबात फेकून द्यायचं नाहीये भाज्या शिजवलेलं, कारण त्यामध्ये सगळी सत्व उतरलेली असतात. आणि जी डाळ आपण घोटून घेतली होती ती डाळ सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जरा उकळी येऊन द्यायची आहे. उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे चिंच आणि गुळाचा कोळ करून घेतला होता तो घालायचा आहे. आणि जे आपण वाटण तयार करून घेतला होता, जो सांबार मसाला तयार केला होता तो पूर्ण यामध्ये घालायचा आहे. सांबार मसाला घातल्यानंतर चमच्याने आपल्याला पूर्ण सांबार पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचा आहे. हा मसाला जर थोडा जास्त तयार झाला आहे असं तुम्हाला वाटलं तर फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही तो सात ते आठ दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आता तुम्ही बघू शकता की किती छान रंग या सांबाराला आलेला आहे. सुंदर सुवास सुद्धा भरभर सांबाराचा येत आहे. या पद्धतीचा सांबार तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. पुन्हा कधीच तुम्ही सांबार मसाला कुठला वेगळा वापरून सांबार बनवणार नाही. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा ढवळून सांबाराला छान उकळी येऊन द्यायची आहे. भाज्या सगळ्या शिजलेल्या असल्यामुळे ह्याला काही जास्त वेळ आता लागणार नाहीये. तर आपलं हे साऊथ इंडियन स्टाईलचं udapi sambar तयार झालेलं आहे. सांबाराचा थिकनेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. अगदी पातळ करण्याची गरज नाहीये, थोडं घट्टसर असंच हे छान लागते. तर या पद्धतीचे सांबार तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आजची सांबार बनवण्याची आणि सांबार मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.